नमस्कार मंडळी, मी अध्याय 26वा वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय 26, कलियुगाचे लक्षण. आम्ही प्रातःकाळीच उठून नदी ओलांडून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगड्डीस गेलो. धर्मगुप्तांना श्रीपाद प्रभूंच्या मुखातून कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. आज श्रीपाद प्रभू अत्यंत आनंदात होते. त्यांची कारुण्यामृताची वर्षा करणारी अमृतदृष्टी साऱ्या साधकांना एका आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक आनंदाचा ठेवा प्रदान करीत होती. प्रभूंच्या चरणकमलांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो. श्री धर्मगुप्तांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष वर्णन करून सांगण्याची नम्र प्रार्थना केली. श्रीपाद प्रभू म्हणाले, साधकांनो, काळ हे परमात्म्याचे विराट स्वरूप आहे. सूर्याला कलात्मक असे सुद्धा म्हणतात. घनिष्ठा नक्षत्रांपासून प्रारंभ केलेली सूर्याभोवतीची श्रवण नक्षत्राची परिक्रमा परत फिरून घनिष्ठ नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळास ब्रह्मकल्प असे म्हणतात. ब्रह्मकल्पातील एका भागास सृष्टिकल्प असे म्हणतात आणि उरलेल्या भागास प्रलयकल्प असे म्हणतात. पितृदेवतांच्या संबंधित कालगणनेत अर्धा भाग शुक्ल पक्ष आणि अर्धा भाग कृष्ण पक्ष असे असतात. संवत्सर पुरुषाचे 6 महिने उत्तरायण आणि नंतरच्या 6 महिन्यास दक्षिणायन असे म्हणतात. संपूर्ण कालचक्राचे दर्शन योगी आपल्या शरीरात करतात. या रहस्य विद्येला तारक राजविद्या असे म्हणतात. तारक राजयोगात शरीरालाच ब्रह्मांड मानतात. समस्त लोक यातच समाविष्ट झालेले आहेत. आपल्या शिरस्थानाला ब्रह्मलोक असे म्हणतात. या शिरस्थानात आचार विचार असतात. नाभीमध्ये विष्णुलोक असतो. आपल्या हृदयात रुद्रलोक असतो. पितृलोक आपल्या वीर्यकणात जनुदेवता स्वरूपात वास करतात. या जनुदेवतांचे कार्य असे की मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचे फळ पुढील जन्मात देणे. असे असले तरी गेल्या जन्माचे फळ एका क्रमपद्धतीने देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते. कलियुगाचे लक्षण. पितृदेवता म्हणजे आपले दिवंगत झालेले पूर्वज नव्हे. स्वर्गवासी झालेल्या आपल्या माता पिता, आजी आजोबा यांच्या नावाने आपण केलेल्या श्राद्ध पक्षाचे फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जनुदेवताच असतात. या जनुदेवतांना जन्म नसतो. योगीजन आपल्या शरीरातच सृष्टीतील 6 ऋतूंचे दर्शन करतात. एका वर्षात 12 पौर्णिमा आणि 12 अमावस्या असतात. हे 24 पर्वच गायत्रीचे चतुर्विंशती छंद असतात. कालस्वरूपी श्री विष्णू भगवानांना काही लोक संवत्सर पुरुष मानून त्यांची उपासना करतात. या विद्येला द्वादशाक्षरी विद्या असे म्हणतात. प्रत्येक महिन्याचे एक अक्षर याप्रमाणे 12 महिन्यांची 12 अक्षरे मिळून यांचा एक मंत्र तयार होतो. नद्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य, पशु, संपत्ती यांची अपार हानी होणे, भूमीचे प्रकंपन होणे म्हणजे भूकंप होणे, सूर्यचंद्राची गती बदलणे, दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणे, आकाशात धूमकेतू तारा दिसणे ही सारी कलियुगाची लक्षणे आहेत. द्वापार युगाच्या शेवटच्या काळात पश्चिमी समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेल्या कलिपुरुषाने घोर तपस्या केली होती. हे सारे विषय वेदव्यास ऋषींच्या भविष्य पुराणात आढळतात. म्लेंछ जातीचा आविर्भाव. जिकडे पहावे तिकडे वेदमंत्राचे उच्चार, यज्ञ, यागादी, तपस्या याचाच जोर सर्वत्र चालू होता. या कारणाने कलिपुरुषास अत्यंत दुःख झाले. त्याने भगवंताची प्रार्थना केली, हे प्रभो, पृथ्वीवर सगळीकडे यज्ञ, याग, धार्मिक आचरण, नीतिमत्ता ह्याचेच प्राबल्य आहे. अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू? आपल्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या युगधर्मास सगळीकडे व्यापून टाकावे, परंतु सद्य परिस्थितीत हे मला अशक्यच वाटत आहे. कलियुगाचे हे वक्तव्य ऐकून जगतप्रभूंनी कलियुगास पश्चिमी समुद्रातील एक द्वीप दाखविले. म्लेंछ जातीचा मूळ पुरुष आदम आणि स्त्री हव्यावती या दोघांना जगतप्रभूंनी कलियुगास दाखविले. त्या स्त्री पुरुषास विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय उद्यान निर्माण केले. वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते, परंतु कलियुगाने सर्परूपाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्यात कामभावनेचे बीज पेरले आणि अधर्मी संतान उत्पन्न करण्यास प्रेरित केले. ते दोघे अशा प्रकारे पतित झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाली. कालांतराने या जोडीपासून कलिधर्माच्या मूळ म्लेंछ जातीचा आविर्भाव झाला. द्वापार युगाच्या अंती म्हणजे 2800 वर्षानंतर म्लेंछ देशात म्लेंछ जातीच्या संततीची अभिवृद्धी होणार असल्याचे भविष्य पुराणातील प्रत्येक सर्गपर्वात कथन केले आहे. नीलांचल पर्वताजवळ आदम आणि हव्यावती या दोघांनी आपल्या पापाचे फळ अनुभवून आर्यधर्मास दूषण लावणारी, अभक्ष्य भक्षण करणारी, दुराचारी अशा संततीची वृद्धी केली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी कल्की अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी व दुराचारी लोकांचा नाश करून पुनरुपी सत्ययुगाची स्थापना करणार आहे. हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 26 समाप्त.
प्रत्येक व्यक्तीने जसा जसा वेळ मिळेल तसं तसा प्रत्येक अध्याय ऐकायला सुरुवात करा. तुम्हाला साधारण 15 एक मिनटं लागतील, फार काही वेळ लागणार नाही. तर ग्रंथ आणा, खरेदी करा, तुम्ही स्वतः वेळ काढून अगदी तिथं बसा रोज सकाळी ऑफिसला जाण्याच्या आधी, हेही करायची गरज नाही आहे. जसा वेळ मिळेल तसा, म्हणजे अगदी सकाळी 15 मिनटं तुम्ही तुम्ही तुमची रुटीनची कामं करत असताना जरी ऐकलं तरी चालणार आहे. म्हणजे तुम्हाला असं खास असा वेळ द्यायला लागणार नाही आहे की बाबा अगदी 15 मिनटं बसा, तिथं वेळ घालवा. तुम्हाला तुमची कार्य करता करतासुद्धा तुम्हाला हे ऐकता येईल. रात्री अगदी झोपतानासुद्धा अंथरुणावर पडून अगदी यूट्यूबवर ऐकलात तरी तुम्हाला शांत झोप लागेल. मनातील निगेटिव्ह विचार दूर होतील, पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात येतील, तुम्ही मनाने स्ट्रॉंग व्हाल. तर मी मुद्दामून वारंवार हे सांगते की प्रत्येक व्यक्तीने हे सगळं ऐकण्यास सुरुवात करा आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी, भाऊ बहीण असतील, मित्रपरिवार असेल, परदेशातील जे काही तुमचे नातेवाईक असतील, जे वृद्ध मंडळी आहेत की ज्यांना परमार्थ करायचा आहे पण शक्य होत नाही, अशा व्यक्तींपर्यंत हा चॅनल लवकरात लवकर पोहोचवा, ही माझी सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि ह्यानंतर आता हा माझा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा अध्याय जवळजवळ निम्मा वाचून झाला आहे, तर अजून काही दिवसांनी हा निम्मा वाचून होईलच. तर त्याच्यानंतर परत मी आता कुठला अध्याय म्हणजे वाचावा, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या काही जर अपेक्षा असतील की बाबा मॅडम तुम्ही हे वाचा, आम्हाला ऐकायला आवडेल, तर ते मला कमेंट्समध्ये जर प्लीज सांगितलं तर त्याप्रमाणे मला विचार करता येईल. धन्यवाद.